नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यात शिवाची आराधना मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर हे एक शिवभक्तीच्या आराधनेसाठी खूप मोठं देवस्थान आहे. सह्याद्री पर्वत रांगेतील महादेव डोंगर रांगेत वसलेलं सर्वोच्च शिखर म्हणून शिखर शिंगणापूरला दर्जा प्राप्त आहे. आणि त्याच ठिकाणी यादव राजा दुसरा सिंगण यानं सिंग शिंगणापूर नगरी वसवली आणि त्याच वेळेस शिखर शिंगणापूर निर्- मंदिराची पण निर्मिती झाली. त्याच्या भोवती ज्यावेळेस अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्याचवेळी अफजल खानाला भुलवण्यासाठी किंवा त्याची फसवणूक करण्यासाठी ह्या अष्टलिंगांची निर्मिती करण्यात आल्याचं इतिहासकारांचं मत आहे. एकूणच अष्टलिंगांची माहिती जाणून घेऊया आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता आपण हे ठिकाण बघतोय ते फोंडशिरस मधील बाणलिंगाचं ठिकाण आहे. हे ठिकाण महादेवाच्याच एक जागृत देवस्थानापैकी एक आहे. या ठिकाणची यात्रा ही रामनवमीला भरते आणि या ठिकाणी बाणलिंग नाव पाडायचं कारण महादेवाच्या पिंडीच्या मागं जी उभा अं, म्हणजे विरघळीसारखा एक मोठा दगड आहे, त्या दगडावर बाणलिंगाची मूर्ती आहे. बाणलिंग म्हणजे थोडक्यात श्रीराम असं बाण धरून तो बाण मारताना दिसताय. त्या मूर्तीचा विषय धरून रामनवमीला इथली यात्रा असते, तिथं उत्सव संपन्न होतो. एकूणच त्याच्यामुळेच या ठिकाणाला बाणलिंग असं नाव पडलेलं.
शिंगणापूरचं देवस्थान शंभू mahadev, त्याच्या आधिपत्याखालचं हे गिरजापती देवस्थान. तिथे या ठिकाणी चैत्रात यात्रा भरते आणि श्रावणामध्ये अशी भाविक घेऊन आपलं दर्शन त्याप्रमाणे चाललेलं असतं सगळे. गौरी नाव यांचं पहिलं पहिलं नाव आहे पोलीस, गौरी आर अधिक गिरजापती असं दोन्ही आवाज हे केलेलं आहे. ती जे कथावर जे आहे जिंकल्यानंतर हरल्यानंतर shankar shankar आले निघून सगळीकडे फिरले, त्या कुठे कुठे ठरलेलं आहे त्या मांगेश मातावर सगळे त्याचं वर्णन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तीन नंदी आहेत, या ठिकाणी तीन नंदी आहेत आणि शिंगणापूरला पाच नंदी आहेत. शिंगणापूरला बळीचं मंदिर हे उत्तरेकडच्या बाजूला आहे, नातेपुताचं गिरजापतीचं मंदिर आहे ते बळीचं मंदिर दक्षिण बाजूला आहे. त्या चैत्र महिन्यात तिथे यात्रा होती. त्या ठिकाणी shankar पार्वतीचं लग्न लागतं, ते पहिल्यांदा या ठिकाणी लागतं गिरजापती मंदिरात. या ठिकाणी अशी परंपरा आहे की पहिले नातेपुतेचं पाटील घराणं, त्या पाटील घरांचा नवरीचा मान आहे आणि माळशिरसचे नवरदेव शीतल पाटील पाटील घराण्याकडे जायचे, पण त्यांचा मान त्याचा नवरदेवाचा मान आहे. अशा रीतीने पंचमीला हळदी लागतात, अष्टमीला या ठिकाणी रात्री बाराला लग्न लागतात. लग्न लागल्यानंतर ह्या डिकमाळ आहेत, त्या डिकमाळे पूर्वी अजून सुद्धा आम्ही पेटवतोच, तसं काही विषय नाही. इथला उजेड बघितल्यानंतर तिथं लग्न लागलं जातं. आता काय सगळं.
या ठिकाणचा इतिहास, जे शिखर शिंगणापूरचे अकरा लिंग आहेत त्याच्यापैकी एक नंबरचे लिंग आहे हे. या ठिकाणी स्वतः mahadev Parvati मातेला शोधायला आलते. त्यावेळेस या ठिकाणी औदुंबराच्या झाडाखाली बसले होते आणि इथं ध्यान लावून त्यांना ती दिशा दिसली. त्या दिशेने मग शिखर शिंगणापूरच्या दिशेने जाऊन त्यांनी मातेचा द- हे घेतलं, शोध घेतला आणि त्या ठिकाणी त्यांचा विवाह झाला. म्हणून ही सगळ्यात पहिली जागा उंबरदेव कृष्णाचा अवतार आहे. कृष्णाचा अवतार म्हणजे काशीमध्ये आले, काशीतून शोधत शोधत या भागात आले आणि पार्वती माता वर होत्या. मग त्यांचा विवाह इथं झाला. चैत्र चैत्र महिन्यात विवाह झालेला आहे. हो, औदुंबराच्या झाडाखाली. अं, सावन महिना, चैत्र महिना कावड असते. कावडीचा मान आहे इथला. इथला कावडीचा मान सासवड चिट्याला बुटीची कावड आहे सासवड. पण या मंदिरात येऊन मग पुढे जाते कावड.
शिखर शिंगणापूरच्या अष्टलिंगापैकी एक असलेलं हे गुप्तलिंग ठिकाण सध्या सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत माळशिरस तालुक्यात ठिकाणी गुप्तलिंग या देवाचं नाव पडण्याचं कारण या ठिकाणी म्हणजे जवळपास सह्याद्रीच्या mahadev डोंगर रांगेची शेवटची कडा किंवा शेवटची रांग या ठिकाणी संपते आणि बऱ्याचदा हे ठिकाण सहजासहजी लोकांच्या दृष्टीस पडत नाही. अर्थात ते गुप्त म्हणून लोक याला गुप्तलिंग म्हणतात. चैत्र महिन्यात आणि श्रावण महिन्यात या ठिकाणी भाविकांची मोठी वर्दळ पाहायला मिळते. या ठिकाणी भगीरथ कुंड आहे. या ठिकाणी जो राम सेतू दरम्यान जो दगड होता त्या दगडाचं या ठिकाणी एक वैशिष्ट्य आहे. जो दगड पाण्यावर तरतो, रामनाम लिहिल्यानंतर पाण्यावर तरणारा दगड देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणची जी महादेवाची पिंड आहे ती पिंड वरून पण आपल्याला दिसतेच दिसते, परंतु ज्यावेळेस आपण पिंडीच्या तिथं वाहणाऱ्या पाण्यात हात घालतो त्यावेळेस आतून देखील आपल्याला हाताला पिंड लागते, असं देखील या ठिकाणचं महात्म्य आहे. मोहीपासून पाच किलोमीटर अंतरावर बेलदेव हे ठिकाण वसलेलं आहे. शिखर शिंगणापूरच्या महादेवाच्या अष्टलिंगापैकीच हे एक बेलदेव अष्टलिंग आहे. अगदी निर्मनुष्य जागेत हे ठिकाण होतं. आता बघायला गेलं तर या ठिकाणी लोकवस्ती राहायला सुरुवात झालेली आहे. एकदम अति निर्जन स्थळी महादेवाचं हे मंदिर खूप जुनं आहे. आता ह्या ठिकाणी बेलदेव हे नाव पडायचं कारण आख्यायिकेनुसार या ठिकाणी पहिली बेलाची खूप मोठी झाडं होती आणि हे पूर्णपणे बिल्ववन म्हणून हे प्रसिद्ध होतं या ठिकाणाला, त्याच्यामुळंच बेलदेव असं नाव पडलं. या आणि ह्या सर्व अष्टलिंगांची एक रचना बघितली तर जवळपास शिखर शिंगणापूरच्या महादेवाच्या मंदिराशी मिळती जुळती आहे आणि जवळपास हे सगळं काम हेमाडपंथी स्वरूपात असल्याचं आपल्याला दिसून येतं.
शंभू महादेवाच्या अष्टलिंगापैकीच एक थदाळेपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर वसलेलं हे वैलदेव ठिकाण अष्टलिंगापैकीच एक आहे. आणि लोक ज्याप्रमाणे रस्त्याच्या कडेला असणाऱ्या धार्मिक स्थळी अगदी आपुलकीनं आणि धार्मिकतेनं भेटी देतात, अगदी त्याच प्रकारे या ठिकाणीही भाविकांचा राबता वाढणं गरजेचं आहे. हे ठिकाण खूप पवित्र आहे आणि या ठिकाणी भाविकांनी येणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. या ठिकाणी या वैलदेवाचं महात्म्य खूप आहे आणि वैलदेवाचं महात्म्य लोकांमध्ये जर पसरवायचं असेल तर या मंदिराचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. इथला इतिहास लोकांना माहित होणं गरजेचं आहे आणि हे ठिकाण जे दुर्लक्षित आहे त्याचा खऱ्या अर्थाने विकास होणं गरजेचं आहे. दहिवडी नातेपुते रोडवर दहिवडीपासून तेरा किलोमीटर अंतरावर आणि शिखर शिंगणापूर पासून अलीकडं नऊ किलोमीटर अंतरावर वावरहिरे गावच्या या पानलिंगाची ह्या नगरीत श्री पानलिंग हे तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूरच्या महादेवाच्या अष्टलिंगापैकी एक अष्टलिंग म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर या ठिकाणचं जे पिंडीच्या भोवती जे पाणी वाहतंय, नारायणाची मूर्ती आहे, त्या नारायणाच्या मूर्तीच्या पाठीमागून हे पाणी अठरा महिना बारा काळ वाहत असते आणि ते पाणी वाहत असताना कधीही ते आजपर्यंत आटलेलं कुणी बघितलेलं नाही. त्याच्यामुळं या ठिकाणाला पानलिंग नाव पडलं. आणि या पानलिंगाचं महात्म्य म्हणजे शिवपुराणात त्याचबरोबर शिवलीलामृत या ग्रंथांमध्ये सुद्धा आढळतात असं जे धार्मिक आणि भाविक लोक आहेत ते सांगतात.
हे शंभू mahadev शिखर शिंगणापूरचा शंभू mahadev आहे का, त्या शंभू महादेवाच्या भोवताली अष्टलिंग आहेत आणि त्या अष्टलिंगापैकी हा खांबलिंग देव आहे. आणि श्रावण महिन्यात गोकुळाष्टमीला अष्टलिंगाची प्रदक्षिणा दर्शन घेतले जातं, असं इथलं वैशिष्ट्य आहे. आणि हा यात्रा श्रावण महिन्यातच असते. दैवात पूजा अभिषेक चालतात. खांबलिंग नाव का shankar पार्वती ज्यावेळेस सोंगट्या खेळताना रुसून shankar आलं त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी असं गुप्त झालं. त्यावेळेस या ठिकाणी खांबामध्ये गुप्त झालं. shankar पार्वती भेट झाल्या, नजरे पडले एकामेकाला आणि पार्वती त्यांना पकडायला गेल्यानंतर ते खांबात गुप्त झालं, त्यामुळं खांबलिंग असं नाव पडलेलं आहे.